जसं तुम्ही जरांगे पाटलाला संघर्ष योद्धा किंवा देव हे मानतात, तसं आम्ही पण आमच्या भुजबळ साहेबाला देव मानतो, मुंडे साहेबांना देव मानतो, पंकजाताईला देव मानतो. पंकजाताई पडल्या, काय म्हणले, पंकी पडली, कुठं असं झालं, हे आम्ही कधी खपून घेणार नाही.
खायला चमचा सोन्याचा आहे आणि आमच्याकडे पाचशे एकर हजार एकर जमीन आहे आणि आज हे भिकारी झालेत आणि भिकारीसारखे पदर पसरायला लागलेत. आम्ही बीड जिल्ह्यामध्ये सा दाखवून दिले, पंकजाताई पडले नाही. ओबीसी लोकांनी त्यांनी फक्त मुस्लिम समाजाने त्यांच्या मागे ऑटोमॅटिक गेली आणि एस सी समाज गेल्यामुळे पंकजाताई पडली. पडली नाही पंकजाताई, आम्ही म्हणत नाही ओबीसी पडली.
पण एक पाहिजे होतं, त्या पिक्चरवर मान्यता द्यायला नव्हती पाहिजे. आणि जर इथून पुढं थिएटर फुटले किंवा काय झालं तर त्याचे जिम्मेदार हे सरकार राहील किंवा थिएटरवाले राहते, हे मुद्दा. कारण आमचा देव भुजबळला मानतो, समजा भुजबळ साहेबाला आमचा देव मानतो. जसं तुम्ही जरांगे पाटलाला संघर्ष योद्धा किंवा देव हे मानतात, तसं आम्ही पण आमच्या भुजबळ साहेबाला देव मानतो, मुंडे साहेबांना देव मानतो, पंकजाताईला देव मानतो. तर तुम्ही असं का म्हणतात कवा पंकजाताई पडल्या, काय म्हणले, पंकी पडली, कुठं असं झालं, हे आम्ही कधी खपून घेणार नाहीत. काय होतं, ह्यात वाद निर्माण करतात बुवा. आज हाके साहेब बसले, काही मुलांचं काय म्हणणं आलं की ह्यांनी समजा समाजा समाजात तेढ निर्माण केला. परत तेढ निर्माण करण्याचं कारण म्हणजे एक आहे, आधी बसलं कोण, आधी जरांगे पाटील बसले, नंतर बाकी सगळे हे चालू झालं ना. जरांगे पाटलांनी जो तड तेढ निर्माण केला असा तेढ कुणीही निर्माण केलेला नाही. एवढंच बोलतो आणि थांबतो.
ओबीसी एकजुटीत जरांग्याच्या फॅक्टामुळं त्यांनी फिरून लोकांना ओबीसी लोकांना पाळलं. खैरे साहेबापासून सुरुवात झाली तर पार परभणी असन, बीड असन, पंकजाताई पडली, महादेव जानकर पडलं की पण ह्यांना काय करायचं? ह्यांच्याकडे मुख्यमंत्री यांचाच आहे, सरकार ह्यांचंच आहे, केंद्रात मंत्री त्यांचेच आहेत, खासदार आमदार त्यांचेच आहेत, पण ओबीसीच्या वाट्यात घुसायचं, ताटात काय ताट हिसकायचं काम आहे त्यांचं. बाबासाहेब आंबेडकर ज्यावेळेस दे घ्या म्हणले होते बाबा हो, त्यावेळेस हे काय म्हणले, आमच्याकडे तांग्याच्या शिवळा सोन्याच्या, खायला चमचा सोन्याचा आहे आणि आमच्याकडे पाचशे एकर हजार एकर जमीन आहे आणि आज हे भिकारी झालेत आणि भिकारीसारखे पदर पसरायला लागलेत. ही पद्धत चालत नाही, सरकार मान्य करणार नाही. सरकार मान्य करायला जर सरकार जर पुढे येत असन, मुख्यमंत्री शिंदे येत असन, पवार साहेब चाळीस वर्षापूर्वी मोदी साहेब काय म्हणले होते नागपूरमध्ये, दोन लाख लोकांमध्ये का सांगितलं होतं एस टीचा समावेश करतो. एस टीचा समावेशमध्ये दहा वर्षामध्ये यांची कॅबिनेट झाली नाही की अरे ह्यांना ओबीसीचे लोक मारायचेत आणि एक छत्राखाली नेऊन ठेवतोय, आणि एक चहा ऐकणारा आणि एक रिक्षा चालवणारा हे सरकार चालवत असतं का? आरक्षण ह्यांनी आरक्षण ह्यांच्या बापाचं नाही, आरक्षण ओबीसीचंच आहे. एस सीचं आरक्षण एस सीला, ओबीसीचं आरक्षण ओ ओबीसीला, पण ह्यांना आरक्षण नसताना पंधरा टक्के दिलंय, बारा टक्के दिलंय, दहा टक्के दिलंय, तरी ह्यांचं पोट भरत नाही. ह्यांना काय पाहिजे? हा, मुख्यमंत्री यांचाच आहे, सरकार त्यांचंच आहे, खासदार त्यांचेच आहेत, आमदार त्यांचेच आहेत, आणि काय पाहिजे यांना? काय मागणी काय करतात? आणि आरक्षण जरांगे मग आरक्षण मागताना प्रचार करत कशाला फिरताय? अरे लोकांना हिसकिता काय तुम्ही? लोकांना बोलता काय? आम्ही बीड जिल्ह्यामध्ये सा दाखवून दिले, पंकजाताई पडली नाही. ओबीसी लोकांनी त्यांनी फक्त मुस्लिम समाजाने त्यांच्या मागे ऑटोमॅटिक गेली आणि एस सी समाज गेल्यामुळं पंकजाताई पडली. पडली नाही पंकजाताई, आम्ही म्हणत नाही ओबीसी ओली पडली. मी बीड जिल्ह्यातला आहे. मी सगळ्या लोकांना सांगितलं होतं की पाच हजार तर दहा हजारावर प्रभाव होणार आहे, पण ह्या जरांग्यामुळं चार खासदार पडलेत आणि ह्यांनी ओबीसीचा आणि आरक्षणाचा विषय नाव सकट घेऊ नये. परिणाम विधानसभाला आम्ही प्रत्येक तालुक्यामध्ये उमेदवार टाकणार आहेत आणि सरकार ओबीसीचा स्थापन होणार आहे. ह्यांच्या संघ आम्ही जाणार नाही कोणा संघात. आज कोणता पक्ष असन आम्ही कुठल्याच पक्षासंग जाणार नाही. आम्ही ओबीसीचाच पक्ष स्थापन करणार आहेत. आमचं बोलणं चालू आहे, सगळ्याचं नियोजन चालू आहे, ओबीसी चालू आहे, आम्हाला गरज नाही. हे आतापर्यंत लोकांना पन्नास पंच्याहत्तर वर्षापासून देश म्हातारा झालाय, ह्याला आरक्षण देतो, त्याला आरक्षण देतो, त्याला आरक्षण देतो. बाबासाहेब आंबेडकरनी घटना लिहून ठेवलेल्या आहेत. त्या घटनाच्या परत जर हे पुढे जात असतील तर ह्याला काय जग मान्य करणार नाही. उद्या येणारा विधानसभा जरी असन तर ह्यांचा काटाच काढणार आम्ही.
आम्हाला एक बोलायचं ह्या विषयावर फक्त, किंवा जरांगे साहेबांची बोली भाषा आहे ही शाप चुकीची, जी समजा म्हणजे ओबीसीचे जी समजा सगळे नेते आहेत, हे चांगलं समजा म्हणजे इज्जत देऊन बोलतात, आणि ह्यांची जी बोली भाषा ही निव्वळ समजा आर्य करण्याची भाषा आहे, तर ही काय लोक समजा खपवून घेणार नाहीत. आणि दुसरा विषय असा आहे की सगळे लोक ह्यांचं असताना ह्यांना आजपासून भेटलं नाही आणि ह्याच्यावर आडते सगळे लोक, तर हे सगळं चुकीचे समजा. आणि जरांगे साहेबांनी पण समजा बोली भाषेमध्ये बदल केला पाहिजे, असं आमचं वैयक्तिक मत आहे.